नमस्कार. तर हे आमचे श्री क्लासेस लोणारचे विद्यार्थी. तर अ, आपण आज काय करणार आहे की हे विद्यार्थी एक शपथ घेणार आहे की तीन महिन्यापुरती मी टी व्ही आणि मोबाईल पाहणार नाही. पण टी व्हीचं एखादी महत्त्वाची बातमी असेल तर टी व्ही पप्पाच्या देखत पाहू शकतो, मम्मीच्या देखत पाहू शकतो किंवा मोबाईल ह्यांना जर गरज असेल तर हे वापरू शकतात. बरं बाळांनो, तुम्हाला ही शपथ घेण्यासाठी मी मजबूर केलं का?
नाही.
नक्की सांगायचं. बळजबरी केली का मी?
नाही.
काही अशी पनिशमेंट केली का की मी खरंच तुम्हाला आता मारणार असं काही म्हटलो?
नाही. नाही.
ही शपथ तुम्ही तुमच्या मनात घेतायत, बरोबर?
Yes.
आपल्या क्लासला तीनशे विद्यार्थी आहे. तीनशे विद्यार्थ्यापैकी सध्या हे सहा विद्यार्थी आज आज हे शपथ घेणार आहेत तीन महिन्यापुरती. ठीक आहे. आणि पण शपथ अजून बी सांगा, कोणाला पाठीमागं यायचं का? थोडा विचार करायचा का? तुमचा विचार रेडी आहे? नक्की घेणार? हां, हे बघा, आता पहिला विद्यार्थी आपला कृष्णा डहाळे. बेटा, तू नक्की शपथ घेणार? नक्की? शुअर? तुझ्या मनाने, कोणाचं प्रेशर नाही? बेटा मादनकर कार्तिक, तेजस, Priya, तुझ्या मनाने घेणार?
Yes sir.
हे बघ, पण थोडंसं जड जाऊ शकतं बरं मग. हां, सृष्टी आणि वैष्णवी.
Yes. Yes.
ठीक आहे. तुम्हाला कळलेलं आहे आपण कशाची शपथ घेणार? चला, सगळ्यांनी हात हात पुढं करायचा आहे. मी आज शपथ घेतो की तीन महिन्यासाठी टी व्ही, मोबाईल अजिबात पाहणार नाही.
मी आज शपथ घेतो की तीन महिन्यासाठी टीव्ही, मोबाईल अजिबात पाहणार नाही.
फक्त कामाच्या बातम्या, शाळेचे शिक्षणाचे व्हिडिओ
फक्त कामाच्या बातम्या, शाळेचे शिक्षणाचे व्हिडिओ हे मोबाईलवर पाहीन.
हे मोबाईलवर पाहीन. परंतु त्याची सूचना सर्व पालकांना दिलेली असेल.
परंतु त्याची सूचना सर्व पालकांना दिलेली असेल.
पालकांच्या व्यतिरिक्त मी चोरून मोबाईल घेणार नाही.
पालकांच्या व्यतिरिक्त मी चोरून मोबाईल घेणार नाही.
ठीक आहे. मी ही शपथ मी घेतोय स्वतः.
मी ही शपथ मी स्वतः घेतो.
मला कोणी प्रेशर केलेलं माझ्या पालकांनी सुद्धा माझ्यावर प्रेशर टाकलं नक्की?
नाही. नाही.
आणि शिक्षक मी राऊत सर, मी तुमच्यावर प्रेशर टाकलं का?
नाही.
यापुढे जर काही अडचण असेल तर तुम्ही स्वतः जबाबदार राहणार. ठीक आहे, व्हेरी गुड. आता तीन महिन्यासाठी हात खाली करा. तीन महिन्यासाठी तुम्ही तुमच्या बोलण्यावर कायम राहणार. आम्ही सर्वजण तुमच्यावर लक्ष ठेवणार. मी तुमच्या शेजारच्याला सांगणार, तुमच्या आईवडिलांना पण सांगणार आणि तीन महिन्यानंतर तुम्हाला पुन्हा आम्ही प्रश्न विचारू सगळ्यांनी उभं करून. ठीक आहे. त्या दिवशी जर तुम्ही या तीन महिन्याच्या टेस्टमध्ये पास झाले तर मी तुम्हाला माझ्यातर्फे एक गिफ्ट देणार आहे. ओके, चला, best of luck. Thank you.